नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे कोबीचा कुरकुरीत असा नाश्ता, जो की खायला एकदम पौष्टिक असा बनवून तयार होतो. त्यामुळे तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी अर्धा कोबी स्वच्छ धुवून एकदम बारीक असा चिरून घेतला आहे. जसं मंचुरियन किंवा सूप बनवण्यासाठी कोबी चिरून घेतो त्याच पद्धतीने इथे मी कोबी चिरून घेतला आहे. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे ते सुद्धा बारीक चिरून बाजूला ठेवून दिले आहेत. आता यासाठी एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरवी मिरची घालायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धने घालून मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तयार केलेलं वाटण हे बाजूला ठेवून एका मिक्सिंग बाउलमध्ये चिरून घेतलेला कोबी हा मोजून 1 कप घेतला आहे. आता यामध्ये 1 वाटी किसलेलं गाजर घालायचे. त्याचबरोबर 1 वाटी किसलेला बटाटा घातला आहे. बटाटा काळा पडू नये यासाठी तो किसून पाण्यामध्ये ठेवला होता. त्यानंतर चिरून घेतलेला कांदा आणि तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. तयार केलेलं वाटण घातलं की हा नाश्ता आणखीनच पौष्टिक असा बनवण्यासाठी यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घातले आहेत. या नाश्त्याला एकदम कुरकुरीतपणा येण्यासाठी यातच 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे. तर आता इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. यातलं थोडं थोडं करून बेसन पीठ यामध्ये घालणार आहे. उरलेलं बेसन पीठ आपण नंतर घालणार आहोत. आता यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल तिखट घातला आहे. तिखटाचे प्रमाण हे कमी अधिक सुद्धा करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता यामध्ये अजिबात पाणी न टाकता कोरडं सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कारण ज्या भाज्या आपण यामध्ये घातल्या आहेत त्यामध्ये बरंचसं पाणी असतं, त्यामुळे पाणी न घालताच मिक्स करायचं आहे. त्यानंतर उरलेलं बेसन पीठसुद्धा यामध्ये घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे. जर गरज वाटत असेल तर आणखी थोडंसं बेसन पीठ यामध्ये घालू शकता. शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलं आहे. कोथिंबीर घातली की तयार मिश्रणाचे गोळे करून लगेच शेप करून घ्यायचा आहे, कारण भाज्या आणि मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण याला टिक्कीप्रमाणे लगेच शेप करून घेणार आहोत. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकता. मिश्रणाचा छोटासा गोळा घेऊन हातावरच थोडंसं थापून आलू टिक्कीप्रमाणे शेप करायचा आहे. तर उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने शेप करून घ्यायचे आहेत.
तर दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर यासाठी तेल जे आहे ते मध्यम स्वरूपाचं गरम असावं. तर आता एक एक टिक्की तेलामध्ये सोडून देऊयात. जेवढे बसतील तेवढेच फ्राय करून घ्यायचे आहेत. या नाश्त्याला जास्त कुरकुरीत बनवण्यासाठी गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे, जेणेकरून दोन्ही बाजूने कुरकुरीत असं फ्राय करता येईल आणि आतपर्यंत सुद्धा फ्राय होतील. तर साधारणतः 1 ते 2 मिनिटं झाल्यावर कढई सोडून वर आले की बाजू पलटवून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं लागतात फ्राय होण्यासाठी. तर बघू शकता पहिली बॅच जी आहे ती फ्राय करून झालेली आहे. उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. तर जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 12 ते 13 वडे बनवून तयार होतात. तर तयार नाश्ता हा सॉसबरोबर किंवा गोड चटणी किंवा हिरवी चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. तर बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो. जर कधी पौष्टिक पण चटपटीत असं काही खायचं असेल तर असा नाश्ता बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.